अर्धा किलो साखर आण आणि 3 बिस्कुटच्या पुड्या, 10 रुपयाचे पाव आण.
काय काय?
साखर. बाबे दुकानला जा. काय आणतोच?
अर्धा किलो साखर, 3 बिस्किटचे पुडे.
हा.
अरे मग काल तेवढी मोठी साखर आणली की. अगं मग कालच आणली की साखर.
तू काल किती आणलीस तू साखर?
अर्धा किलो.
अरे काल 6 महिने आणले की काय थोडं हाय की. इकडं जायचं खायला आण फक्त.
धर की मग. काय
बाब्या बाबा इकडे.
मोबाईल 5 रुपये आणि मला 10 रुपये.
काय गरज नाही बाब्याला खायला आणायची. बाब्याला लय मोठं आहे ती घेऊन फिरायला रस्त्यानं. तुझा त्याचे 3 बिस्कुटचे पुढे आण आणि पाव आण 20 रुपयाचे. 2 पार्ले आण, 5 एक मला पार्ले आण आणि 20 रुपयाचे पाव आण. चल चल, चहा करायचा नाही का?
आला बघा टाकलं गुंड्या.
आता तुम्हाला बघायचं का मित्रांनो?
चहा करायचा नाही का?
सरक रे.
चल आंघोळीला, आंघोळीला चल. बघा मित्रांनो कशा शिव्या देतोय. अरे पिल्या इकडे आण की.
ऐका.
दुसरा घेतो. नाही आंघोळ घालतो तुला.
हो तिकडे.
चला आता पाणी घ्यायचे ह्याला. चहा करायचं नाही का?
आता दिवाळीचं आता असेल की आता आज किती तारीख आहे?
तुझ्या एक घेतो तुला 10 10.
अय, अरे माझे पैसे.
आज 17. शुक्रवार.
ते असतंय की तसलं ते शेणाचं काय घालायचं?
नाही घ्यायचं मला, जा तिकडं.
अरे
बघ मला कशी करते ती.
काय झालं ग?
का ग?
माझे पैसे आणायला आलो तर लगेच आला तिकडं घेऊन. बघ दोन दोन खाती या.
तुला कोणी सांगितलं आगाऊपणा करायचं? हे पैसे देते तिला. कोण उचलीत आहे की तिचे पैसे बी त्याच्या ठेवलेले? कुणाला काम नसतंय की.
अरे तिने दिले का?
काल बी तिचे 20 रुपये त्याला कुणीतरी उचलले तर.
कुठले लालची नोट ना लालकी?
नाही.
लाल की नव्हती, हिरवी होती.
लाल होती मला माहिती, लाल लाल.
सापडले पप्पा पप्पा पप्पा.
अगं मला माहिती की लाल.
हे कशी पप्पाला पडली.
ती नुसता मधला क्रीम खाऊन घेतोय आणि बाकीचं बिस्किट सारे रानमाळ करतोय या.
तर टाकलेला चिटकावा काय? केस आले सगळे बिस्किट
काय काय गवळणी घालायचं काय का घाला तुम्ही. ती घाले ना आता आंघोळ करून, मी चहा पाणी करायला.
काय आज आहे का? काय आज काय उपास आहे का?
हो आजच आहे. नाही,
आज असं वाटलं ते गवळ नाही घालायचं उद्या का पहिलं पाणी उद्या आहे ना?
नाही, परवा आहे 19.
परवा आहे, 2 दिवस आहे सोमवारी आहे वाटतं. त्या दिवाळीहून काय घेणं देणं नाही.
सोमवारी 20 तारखेला आहे. पहिलं पाणी 20 तारखेला असेल.
काय नाही आपलं काय करायचे.
काय नाही, आम्ही तर चालले. हम चले पापा, मैं चली. मैं भी चला.
झालं का तिकडे
मैं भी गया. मैं जाने वाला हूँ.
तू खाते पडतोय मा. इथं बस बरं, खाली खाली बस, चहा करू आपण. इकडे खाली बस, बस खाली खाली बस. चहा करायचा आहे ना?
किडनॅप.
हाय का? हो हा खा बा,
बघा तुझी वाढली रे वाढली.
हा बाब्या.
लय काम हारबडलंय गडे, लवकर चहा करावा लागते आज.
कर बरं तुला.
तू आलास का नाही इकडं, नुसता राडाच करतोस बाबा.
सारी ठिकाणी.
बाय बघ काय कशी बबेला बोलायला लागली रे यार.
ना ना शर्ट नाही त्याला सवास घालून आणला व.
मला मला कळा नाही.
मागचा गळा पुढे आणि पुढचा गळा माग. इकडे बाब्या, नुसतं पोराचं अंग काळ काळ झरपडलंय मानकुळ ही.
बघ मम्मी कशी चमकायली ती.
तुला तीच काम लागलंय. पाणी घे, पाणी घे, उठ. पाणी घे चहाला.
इकडं हो इकडं.
बाब्या इकडे चाल बाब्या.
आपल्या मागं लागलं म्हणून लागलं.
ऐका तिला घेतोय हाणून.
घे.
काढ घेतलं काढले नाही पाव होईल काढा की रे बटर.
नाही
नाही का तिकडे गटोडं बांधून तुम्हाला खायला लागेल.
बटर काढ.
किती दिवस झाले नाना आता त्याला?
पेन खजूर खायची का कुणाला?
10-15 हो महिने झाले तिला, 2-4 महिने झाले तिला.
नगा आता त्याला 2 महिने झाले असेल नगा खा तुम्ही.
जेव्हा अरे आंबट वास आला तुझी.
किती दिवस झाले पिशवी साठा दुपाटा त्याच्यामुळे घेऊन चालतो
ती घासली नाही, घासली असेल ती बघितलं.
तिने घासले आणि इकडं.
आपल्या माग.
बरं ते अंक सोरे घाण.
ठीक आहे, त्याला काम करायला लावलंय की बाब्या.
हे होते हे चैन मित्रांनो, खरंच ते बाहेर पैसे घालवण्यापेक्षा घरच्या घरी उपाय आहे बघा. फक्त काय निरमा, हळद आणि लिंबू पिळून हे चैन ब्रश खसखसा घासून अशी निघते.
अयो
कुठल्याही चांदीची वस्तू असं पाणी टाकायचं नाही त्याच्यात, फक्त लिंबू पिळून हे घासायचे.
म्हणतात पाणी टाकताला पाणी नाही टाकायचं, फक्त लिंबू पिळायचं.
बाहेर उगाच पैसे घालवण्यापेक्षा घरच्या घरी स्वच्छ उपाय.
तिला तर कोणतं काम सांगायचं लायकीची राहिली नाही बघा. तिने लोंडा कुठं आणला, इथं आणखी हांडा.
अगं मम्मी ते गळायला लागलाय घांडा.
हो ना,
लोंडी
ते बियाणं काय कोणाची माळते उरपाटी ते कशी घालायची हे?
घालून
आज काय काय करायचंय मग दिवाळीचं?
सगळंच करायचंय. जा ना सामान भरून
पैसे दे पप्पा, फटाके आणतो मी इकडे.
त्यातलं काय काय खाल्लं तुझ्या सगळं?
फटाके पहिले आणा.
घे इकडे ते लायटर घे.
हा, हे आहे त्याच्यात.
काय काय करायचं काय काय करायचंय खा आपली भाजी भाकर. दोडका आण फ्रीज मधला करू दे लाकडं द्या फोडून मला चुलीवर.
लय दिवसांनी झाला दोडका खाल्लंच नाही आपण.
जिलबी जिलबी.
अयो.
नका खाऊ ते आमच्या पुरता करता तुमचं लय चवीचं खाणं करून द्यावं लागतंय तुम्हाला.
पडी पडी. पप्पा आपल्याला पप्पा मला बी तुमच्यातच,
काय देऊ काय देऊ? संपले की बिस्किट ह्यातले बाबा, तूच नेलेत की.
पप्पा मला बी तुमच्यातच घ्यावं.
येते का बघ ते किती कुठपर्यंत येते ते.
शिरो जिलबी.
ना ना तसं तितक्या कॅरबॅग मध्ये ठेवलेलं किती वास आंबट येत असेल व.
नाही तुम्हाला लागते काय? तुम्हाला हे आंबट वास आमच्या आम्हाला लागते, आम्हाला माहित आहे. जन्म गेला त्याला
हो तुम्हाला लागत असेल आजी ना त्याला.
आम्ही खाता ह्याला काय नाही होत आम्हाला.
ए बस.
बसावा नाही आणि सध्या जेवणाला म्हणलं भूक लागली की खातोय मी.
बस इथं, उगा चक्रा मारू नको. काय देऊ? चहा शिजायला आता का हात घालू का मी मध्ये? साखर द्यायची
आज तुमच्या मम्मीला दिवाळीची साडी घ्यायला जायची.
घेतले पाव काढले कारण
कोणाला?
तुला
नाही हो.
पप्पा आहेत की पैसे
त्यात औषध आहे तुझं, प्यायचं का औषध? औषध प्यायचं, औषध प्यायचं नाही बाबा.
तिला साडी घ्यायची, मला 4-5 ड्रेस घ्यायचे, पोराला 5-5 ड्रेस घ्यायचे.
सरक
आणि मला 10 पॅन्टी आणि 10 शर्ट.
असं रात्री स्वप्न पडलं होतं का मला, दुकानात घ्यायचेत कपडे ही म्हणून कपडे घ्यायला लागला.
नाही ना, तो कशाला बॅटरी काढली?
आणि जेव्हा खिशामध्ये हात घातला तेव्हा बघायला लागलो, अरे खिशामध्ये काहीच नाही.
बघा मम्मी,
कपडा
तुमच्या तुमच्या वस्तू तिकडे नीट तिकडे सांभाळून ठेवू द्या, इकडे आमच्याकडे आणायची काय गरज नसते तुम्हाला.
नवे आणले तर आता चेन खराब करू नको लगेच.
कधी नाही तर काल मी हुडकून बसलो कधी आता एवढं मोठ्या कध्या गाडीतच आहेत म्हणल्यावर
त्याला विचारा की कुठे आहे का म्हणून
कध्या कुठं टाकलं
काय माहिती त्याला तर काहीच माहिती नाही.
असा करीतोय. नाना डोक्याला मशीन लागन पोराच्या. आधीच डोक्याच्या टाळक्यात चपे.
लागल बघा तिकडं टकुरच फुटल उगा. हा ते शर्ट का बरं जाम आणि ते सव्वा सहा
मम्मी कोलगेट ग.
देताय चांगलंच घालू.
तो त्यांनी पट्टी काढली बघ.
ते काय कवलं काढतोय वस्तू? आधीच तर गवसना झालती बेलन पट्टी गवसली या गुशीचा बोळा आहे ना.
मी काय अशा गोष्टीचे बोळ असल्या कुठं कुठं विरी घेऊन जातील की.
इकडे बाबा.
मम्मी तू बट्टी कुठे गवसली माहिती का? बेडच्या खाली
आणि बेलन
इथं हो किती इथं खाली.
घुशीच्या
नानाचं स्वप्न होतं इथं बंगला बांधायचा मोठा म्हणून.
नाना पोरगा हसायलाय की तसं म्हणल्यावर त्याला काय कळालंय बाबा कसा आ
बाब्या नानाचं स्वप्न काय होतं इथं बंगला बांधायचा म्हणून.
का दाताड काढीत इकडे ये.
ए बाळ इकडे चल.
ए बाया गडी
अरे मग शिव्या देतोय ती. तसं वळण किती भारी आहे माहिती आहे ना? डायरेक्ट सुरुळीत.
ए टकल्या.
बाबा माझ्याकडे बी आहे तसली चॉकलेट, माझ्या बी परसमध्ये आहे. तर त्या परसमध्ये आहे एक चॉकलेट.
नाही नाही जायचं तू.
हाय हाय
मेला गण्या आणला, गण्या गण्या आणला.
घरी हाणतोय.
हा ए
आता काय तुला
भागो
होय इकडे. हाय का?
तेरी तो
हान.
जाऊ नको, सोडलं. जाऊ नको.
हा.
रडू नका बा. अरे
आता काय करावा?
काल तर लय भारी होत नाना ये तिला.
काल बहुत आंटी को भारी पड़ा है.
हा
तुझ्यावर जोखमदारी होती पोरग सांभाळायची. गणपत शेठ किती घेतलेत नाना पण पैसे?
मला अरे 40 इसको एक दे झाड़ को.
अरे माझा आहे रे. अरे धोट्याच्या तिघ जण, दोघ जण, तिघ जण खायचं आहे.
अगं अर्धा अर्धा.
काय अर्धा? काय अर्धा? 50-50.
सरक होय इकडे.
मम्मी तुला जमायचं पाव खा मला.
तिथं काय चटी आहे का? असं बोलायचं.
तुझ्या घरची का?